नमस्कार सर्वांना, तर माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मुलांसाठी पौष्टिक असे पालकचे पराठे. त्यासाठी काय आपण घेऊयात पालक, गव्हाचे पीठ, बेसन, हिरव्या मिरच्या, लसूण, तीळ, मीठ चवीनुसार, हळद, मिरची पावडर, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. तर चला आता आपण बनवणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी पौष्टिक असे पराठे. तर त्यासाठी आपण हिरवं वाटण तयार करून घेऊयात. तर बघा, त्यासाठी मी घेतल्या हिरव्या मिरच्या, आपण मिक्सरला एकदा बारीक करून घेऊयात आणि त्यामध्ये ॲड केलं लसण. आता घेऊयात जिरे. त्यानंतर आपण घेणार आहोत चवीनुसार थोडंसं मीठ, कारण थोडंसं मीठ आपण पिठामध्ये सुद्धा ॲड करणार आहोत. तर एवढे वाटण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी वाटण वाटून घेतले. तर आता चला आपण पालक कट करून घेऊया. तर पालक मी स्वच्छ धुवून घेतला होता, तुम्ही सुद्धा स्वच्छ धुवून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने मी पालक कट करून घेतला. बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्या पराठ्यामध्ये लाटताना तो यायला नको, त्याच्या काड्या वगैरे ज्या असतात त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. तर बघा, अशा पद्धतीने मी पालक बारीक कट करून घेतला. आणि आता आपण पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी घेतला मी पालक आणि त्यामध्ये ॲड केलं आता तीन वाट्या घेतलं होतं मी गव्हाचं पीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये एक वाटी मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि आता त्यामध्ये टाकून घेते तीळ. तीळ टाकल्यानंतर प पराठे खूप छान होतात, एकदा तुम्हीही करून बघा. त्यानंतर टाकूयात मीठ आणि आता आपण टाकणार आहोत मिरची पावडर आणि हळद. चवीनुसार कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण टाकूयात धनिया आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत आपलं हिरवं वाटण. तर अशा पद्धतीने आपण सर्व जिन्नस यामध्ये ॲड केलेले आहेत. तर आता आपण पीठ भिजवून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हे पराठे करून बघा, खूप टेस्टी होतात, मुलांना तर खूप आवडतात, तसेच आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगले असतात. मुलां मुलं तर पालक खायला नको नको करतात, व्हेजिटेबल म्हणजे मुलांना नकोशी असते, पण जर आपण अशा पद्धतीने पराठे केले तर नक्कीच मुले आवडीने खातील. तर चला, माझं पीठ भिजवून झालेलं आहे, तर आपण पराठे बनवून घेऊयात. एकदा तरी ट्राय करून बघा, मुलांनाच नाही तर घरात तुमच्या सगळ्यांना आवडेल. अशाच रेसिपीसाठी मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. रेसिपी आवडल्यास तर बघा, मी अशा पद्धतीने एक गोळा बनवून घेतला पिठाचा. थोडंसं आपल्याला कोरडं पीठ घ्यायचं आहे, कारण काय होतं यामध्ये ओलावा खूप असतो ना, त्यामुळे थोडंसं चिटकतं. तर ठीक आहे, कोरडं पीठ घ्या तुम्ही, थोडं थोडं कोरडं पीठ लावून त्याला व्यवस्थित लाटून घ्या. तर अशा पद्धतीने आपण ज्याप्रमाणे चपाती बनवतो तसंच लाटून घ्यायचं. आणि बघा आता अशा प्रकारे आपला पराठा हा तयार आहे. तर मी व्यवस्थित असा लाटून घेतला. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेन, नक्कीच प्रयत्न करेल तुम तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी आणण्याचा, मुलांच्या टिफिनसाठी. तसेच प्लांटसुद्धा आहेत माझ्याकडं, त्याविषयीसुद्धा माहिती देणार आहे. बरीचशी झाडं आहेत की ज्यांची आपल्याला नावेसुद्धा माहिती नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं तूप लावून घेणार आहे पराठ्याला. तर माझ्याकडे तूप होतं, तुम्ही तेलही लावू शकता. तर बघा आपला पराठा किती छान पालक त्याच्यावरती आपल्याला दिसते. तर मी अशा प्रकारे पराठा भाजून घेतला आणि आता मी मुलांच्या टिफिनसाठी पराठे पॅक करून घेतले. तुम्ही तुमच्या मुलांसाठी एकदा नक्कीच करून बघा, मुलांना खूप आवडतात. मुलांना तर आवडलेच, पण त्यांच्या मित मैत्रिणींना सुद्धा हे पराठे खूप आवडले. त्यांनी सुद्धा रिक्वायरमेंट केली की आमच्यासाठी सुद्धा नेक्स्ट टाईम घेऊन ये. तर बघा अशा पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतले. अशा प्रकारे माझे पराठे बनवून झाले. यासोबत तुम्ही टॅमॅटो सॉस किंवा शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी काहीही बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने पराठे रेडी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.